हे आहेत आपल्या महाराष्ट्रातील बिना खुर्चीचे डॉक्टर, जे गेली त्रेसष्ट वर्षे बिना खुर्ची रुग्णांची सेवा करत आहेत. म्हणजेच काय, तर डॉक्टर पेशंटला तपासताना किंवा त्यांच्याशी बोलताना कधीच खुर्चीत बसत नाहीत. आणि एवढंच नाही तर त्यांच्या दवाखान्यात त्यांच्यासाठी एखादी खुर्ची किंवा टेबल त्यांनी कधीच मांडला नाही आणि म्हणूनच संपूर्ण कोकणभर त्यांना बिना खुर्चीचे डॉक्टर म्हणून ओळखलं जातं. मुंबईत एमबीबीएस कंप्लीट केल्यानंतर त्यांनी शहरात राहण्यापेक्षा गावी जाऊन रुग्णांना वैद्यकीय सेवा देण्याचा निर्णय घेतला आणि यामुळेच त्यांनी एकोणीसशे साठ साली कोकणातील दाभोळ या गावी त्यांचा एक दवाखाना सुरू केला. डॉक्टरांनी कधीही त्यांच्या डॉक्टरी पेशाचं बाजारीकरण केलं नाही. अगदी माफक दरात त्यांनी रुग्णांना वैद्यकीय सेवा पुरवली. या डॉक्टरांचं नाव म्हणजे डॉक्टर मधुकर लुकतुके. ते आजही वयाच्या अठ्ठ्याऐंशी वर्षी दररोज शंभर पेक्षा जास्त रुग्णांना आपली सेवा देत आहेत. जिथे आजच्या काळात आपण बघतोय की मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये पैशांच्या अभावी लोकांचा जीव जात आहे, तिथे डॉक्टरांनी अगदी माफक दरात कोणत्याही प्रसिद्धीचा मोह न बाळगता रुग्णांची सेवा केली आहे. डॉक्टरांच्या या कार्याला आमचा खरंच मनापासून सलाम.